नमस्कार, मी Vishakha Ganorkar India news twenty वनमध्ये आपले स्वागत करते. रितेश सिंगारे यांचा हा विशेष रिपोर्ट. काटोल क्षेत्रातील गोरगरीब शोषित दलित जनतेचे कैवारी माजी आमदार तथा माजी नगराध्यक्ष लोकनेते स्वर्गीय वीरेंद्रबाबू देशमुख यांच्या पुण्यतिथी आणि दोन व तीन ऑगस्ट रोजी पंढरपूर येथे होऊ घातलेल्या एकोणीसाव्या पक्षाच्या अधिवेशनानिमित्त आज दिनांक एकोणवीस जुलै काटोल येथील लक्ष्मी कमल भवन मंगल कार्यालय येथे शेकाप पक्षाचा कार्यकर्ता संवाद मेळावा संपन्न झाला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष विदर्भ चिटणीस भाई राहुल देशमुख तर प्रमुख अतिथी पक्षाचे ज्येष्ठ नेते राजेंद्र कोरडे, प्रदीप देशमुख हे होते. मेळाव्याची सुरुवात स्वर्गीय वीरेंद्रबाबू देशमुख यांच्या प्रतिमेला माल्यार्पण व दीप प्रज्वलन करून करण्यात आली. त्यानंतर अतिथींचे स्वागत करण्यात आले. यावेळी मंचकावर उपस्थित ज्येष्ठ कार्यकर्त्यांसह गडचिरोली येथून शेकाप पक्षाच्या कार्यकर्त्यांची प्रमुख उपस्थिती दिसून आली. तसेच मोठ्या प्रमाणामध्ये काटोल नरखेड विधानसभा क्षेत्रातील शेतकरी व कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. यावेळी सर्व कार्यकर्त्यांची एकच इच्छा दिसून आली, येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये शेकापचा आमदार म्हणून भाई राहुल देशमुख यांचे नाव आग्रहाने घेण्यात येत होते आणि अशी कार्यकर्त्यांची इच्छा दिसून आली. यावेळी भाई राहुल देशमुख यांनी सत्ताधारी व विरोधकांवर आपल्या भाषणातून ताशेरे ओढले.